जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान महावीर प्रतिष्ठान आणि जैन समाजाच्या वतीनं पहाटेपासूनच विविध धार्मिक विधी पार पडले. सकाळी शहराच्या मुख्य मार्गावरून आचार्यांच्या सानिध्यात जैन बांधवांनी रथाची मिरवणूक काढली. देशभरात तीर्थाटन करून भगवान महावीर यांनी जैन समाजाच्या तत्वांचा प्रसार आणि प्रचार केला. अशा या महान चोवीसाव्या तीर्थंकरांची आज जयंती. या निमित्तानं Kolhapur आतील कसबा गेट इथल्या जैन बस्तीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे भगवान महावीर यांच्या मूर्तीवर पंचामृत पूजा संपन्न झाली. त्यानंतर जन्म कल्याणक सोहळा पार पडला. परमपूज्य प्रज्ञाश्रमण आचार्य श्री सुयश गुप्तजी गुरुदेव, परमपूज्य मुनिश्री तत्वार्थनंदजी गुरुदेव यांच्या पावन सान्निध्यात पालखीचं आणि चांदीच्या रथाचं पूजन झालं. त्यानंतर पार्श्वनाथ मानस्तंभापासून रथोत्सव मिरवणुकीला प्रारंभ झाला. परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांना विनयांजली देत जैन बांधवांनी रथोत्सवाला सुरुवात केली. पांडुकशिलेवर पंचामृत पूजा तसंच रथात बसण्याचा मान हालोंडी इथल्या सुरेश पाटील आणि परिवाराला मिळाला. तर दुसऱ्या रथात दीक्षार्थी सुशीलाबेन संध्यादिदी विराजमान झाल्या. विविध जैन मंदिरांच्या चित्ररथांचा मिरवणुकीत समावेश होता. भगवान महावीर यांचं तत्वज्ञान मांडणाऱ्या विविध वेशभूषा, सजीव देखावे यांचा मिरवणुकीत समावेश होता. जगा आणि जगू द्या, युद्ध नको शांती हवी, मतभेद नको एकी हवी, दया धर्म का मूल है अशा फलकांद्वारे मिरवणुकीतील तरुणांनी विश्वशांतीचा त्याचबरोबर पर्यावरण रक्षणाचा देखील संदेश दिला. व्यसनामुळे होणारे अपघात तसंच झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देणाऱ्या देखावे यामुळे ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. तसंच भगवान महावीरांची भव्य मूर्ती या मिरवणुकीत आकर्षण ठरली. भेंडे गल्ली, भाऊसिंगजी रोड, गुजरी, महाद्वार रोड, महापालिका मार्गे दिगंबर जैन बोर्डिंगपर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. जैन बांधव मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त ताराराणी सभागृहात भगवान महावीरांच्या प्रतिमेला उपशहर अभियंता सतीश फप्पे आणि नगरसचिव सुनील बिद्रे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कनिष्ठ अभियंता सागर शिंदे, मेजर प्राध्यापिका रूपा शहा आणि कर्मचारी उपस्थित होते.